नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता आठवी N M M S exam तुम्ही जर देताय तर इयत्ता आठवी मध्ये तयारी कशी करावी. म्हणजे ऑब्विसली विद्यार्थ्यांना तुम्ही शाळा करता, शाळा करून तुम्ही इयत्ता आठवी साठी तयारी कशी करावी ह्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ होणार आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला याच्यातून खूप हेल्प मिळणार आहे. तर त्याआधी तुम्हाला बघायचं आहे, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे, N M M S batch इयत्ता आठवी करिता ही ऑनलाईन बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स बघायची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट, ई बुक सिरीज हे मोफत मिळणार आहे व व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा आहे. आणि लेक्चर्स मेन म्हणजे तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड वेळा बघू शकतात. तर हे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, कारण की तुम्ही कुठला टॉपिक नाही आला किंवा तुमचा टॉपिक स्किप झाला असेल तर तुम्ही तो लेक्चर परत लावून तो अनलिमिटेड वेळा बघू शकतात. तर ही फॅसिलिटीज तुम्हाला या बॅच मध्ये मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला त्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आता आपल्या अकॅडमीमध्ये मेगा ऑफर चालू आहे. ही बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला पंचवीसशे रुपयात मिळून जाणार आहे, तेही पूर्ण एक वर्षासाठी. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऍडमिशन घ्या आणि पुढच्या भविष्याच्या तुमच्या भविष्याचं चांगलं शैक्षणिकरित्या चांगलं व्हावं ह्याच्या तयारीला तुम्ही लागा. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया की आठवी मध्ये तयारी कशी करावी व शाळा करून अभ्यासाचं नियोजन हे आपण कसं करायचं आहे. तर आपण बघून घेऊ N M M S परीक्षा म्हणजे काय, हे तर तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो. N M M S exam म्हणजे National Means cum Merit Scholarship. N M M S चा फुल फॉर्म आहे National Means cum Merit Scholarship. तर ही परीक्षा केंद्र सरकार घेते आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि हुशार विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते. म्हणजेच की त्यांचं जर का अं, काय म्हणतात आर्थिकरित्या ते सक्षम नसले, पैशांचा प्रॉब्लेम असतो काय, तर ते ह्या स्कॉलरशिप मधून त्यांना हेल्प मिळते. दरवर्षी साठ हजार रुपये स्कॉलरशिप मिळते, दर महिन्याला पाचशे, म्हणजे दरवर्षी तुम्हाला साठ हजार स्कॉलरशिप मिळते, महिन्याला पाचशे रुपये असे मिळ दर महिन्याला पाचशे रुपये मिळतात. ही परीक्षा फक्त आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी असते. तर N M M S परीक्षा जी आहे ही फक्त आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. परीक्षेत यश मिळवण्यासाठी योग्य अभ्यास आणि नियोजन गरजेचं आहे.
तर तुम्हाला जर परीक्षेत यश मिळवायचं आहे तर मित्रांनो तुम्हाला अभ्यास हे करणं जरुरी आहेच, हे तुम्हाला ठाऊक आहे. आणि त्या अभ्यासाचं नियोजन करणं हे अजून जास्त महत्वाचं आहे. तर अभ्यासक्रम व पेपर पॅटर्न हा कसा असेल हे तुम्हाला नक्की जाणून घ्यायला हवं मित्रांनो. तर हे तुम्हाला माहिती असायला हवं. तर ते आहे N M M S परीक्षेत दोन भाग असतात, मॅट आणि सेट. मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि सेट म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲबिलिटी टेस्ट. तर मॅट मध्ये तुम्हाला विश्लेषणात्मक विचार, आकृती ओळख, क्रमशः विचार, स्मरणशक्ती हे टॉपिक्स तुम्हाला त्यामध्ये येणार आहे आणि एकूण गुण आहे तुम्हाला नाईन्टी. नाईन्टी मार्क्स साठीचे मेंटल एबिलिटी टेस्टचं हे टॉपिक्स आहेत. आणि तसंच सेटमध्ये स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड, यामध्ये विज्ञान, गणित, सामाजिक विज्ञान, इंग्रजी, इंग्रजी राज्यानुसार तुम्हाला असणार आहे आणि याचे सुद्धा नाईन्टी मार्क्स असणार आहेत. म्हणजे हे प्लस हे किती झाले मित्रांनो, वन एटी मार्क्स. ही जी एक्झाम आहे तुम्हाला वन एटी मार्क्सची असणार आहे. हे दोन भाग मिळून वन एटी मार्क्सची एक्झाम आहे आणि ही दोन्हीही जे पेपर्स आहेत यांचं स्वरूप एमसीक्यू पॅटर्न असणार आहे. एमसीक्यू म्हणजेच multiple choice question. Multiple choice question म्हणजेच तुम्हाला एक प्रश्न असेल, त्याचे चार ऑप्शन्स असतील, त्यातलं जे ऑप्शन बरोबर असेल ते तुम्हाला निवडायचं आहे, त्याला तुम्ही टिक करायचं आहे. ह्या टाईपचं तुमचं पेपरचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे. तसंच शाळा करून अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला शाळा करून याचं नियोजन कसं करायचं आहे ते आपण बघणार आहोत. म्हणजे तुम्ही जर शाळेत जात असाल तर प्रश्न असा निर्माण होतो की तयारी कशी करावी, कधी करावी, तर त्यावरती आहे सोल्युशन. दिवसाचं वेळापत्रक बनवायचं आहे तुम्हाला. शाळा सकाळी दहा ते संध्याकाळी चारची असेल तर घरी आल्यावर तीस मिनिटं विश्रांती म्हणजे अर्धा तास तुम्हाला विश्राम करायचा आहे, म्हणजे थोडा रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर पाच ते सहा गणित आणि विज्ञानचा सराव करायचा आहे. तसंच सात ते आठ मानसिक योग्यता म्हणजेच मॅट साठी, तसंच साडेआठ ते नऊ सामाजिक शास्त्र आणि इंग्रजी वाचन हे तुम्हाला असं करायचं आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार सुद्धा टाइम ठरवू शकता, पण अशा प्रकारे तुम्ही प्रयत्न करायचा आहे की अशा प्रकारे तुमचं हे विषय कव्हर झाले पाहिजे. आणि वीकेंडला तुम्हाला प्लॅन करायचा आहे, टेस्ट सॉल्व्ह करायच्या, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायच्या आहे आणि वेळेचं नियोजन वेळेचं नियोजन म्हणजे दररोज दोन तास अभ्यास केला तर तुमचं हे सगळं ऑटोमॅटिक कव्हर होऊन जातं आणि तुमचं बरोबर प्लॅन होत, अभ्यासचा प्लॅन बरोबर होतो. म्हणजे तुम्हाला जे तुम्ही हे सगळं अभ्यास केलेला आहे त्याच्या वीकेंडला तुम्हाला ते पुन्हा रिव्हिजन करायची आहे, टेस्ट सॉल्व्ह करायची आहेत आणि मागील वर्षाचा प्रश्नपत्रिका हे सॉल्व्ह करून बघायचे आहे आणि दोन तासाच्या आत ते सॉल्व्ह होतील अशा तुम्हाला ते ट्राय करायचं आहे. तर तयारीसाठी टिप्स, स्टेप बाय स्टेप तयारी करा. एकाच वेळी सर्व विषय हातात घेऊ नका. तुम्ही स्टेप बाय स्टेप तयारी करा. सगळे विषय एकाच वेळी हातात घेऊ नका, त्याच्याने तुम्हाला लोड येऊ शकतो. म्हणून एक एक तुम्ही घ्या. ज्याच्यावरती वेटेज जास्त आहे तो सब्जेक्ट तुम्ही स्टार्ट करू शकता. तसंच मॉक टेस्ट दर आठवड्यात सोडवा. जे तुम्ही अभ्यास केला आहे पूर्ण आठवड्याभर तो अभ्यासाची मॉक टेस्ट तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा आठवड्याच्या एंडला. म्हणजे दर आठवड्याला एक तरी मॉक टेस्ट सोडवा. ओळखलात की कुठल्या विषयात कमकुवत आहात तर त्यावर विशेष लक्ष द्या. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की मी ह्या विषयामध्ये वीक पडतोय किंवा जे तुम्हाला वाटत असेल की हे टॉपिक टॉपिकमध्ये मला जमत नाही आहे किंवा मला ह्यावरती जास्त लक्ष द्यायला पाहिजे, त्याच्यावरती तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्यायचा प्रयत्न करा. टाइम मॅनेजमेंट, परीक्षा एकशे ऐंशी गुणांची असून समय मर्यादित महत्वाचा आहे. म्हणजे तुमची परीक्षा एकशे ऐंशी गुणांची आहे, समय सुद्धा मर्यादित आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला ती मेहनत करायची आहे आणि त्या वेळेच्या आत तुमचा पेपर संपला पाहिजे असं तुम्हाला परीक्षेच्या आधीच रिव्हिजन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला मॉक टेस्ट सोडवायची आहे व मागील प्रश्नपत्रिका ह्या सोडवायच्या आहेत. तसंच स्कॉलरशिप मिळवण्यासाठी मिळवण्याची असेल तर चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक असतं, पण तुमचं लक्ष नाईन्टी प्लस गुणांवर असावं. आपण फक्त पर्सेंटचा विचार न करता आपण आपलं नॉलेज गेन होईल अशा प्रकारे मेहनत घ्यायची आहे मित्रांनो. फक्त चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे, पण आपण हा विचार न करता नाईन्टी प्लस गुण कसे येतील आपण याचा विचार करून अभ्यास करायचा आहे. तर असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्याने जेवढे छान छान महत्व माहितीपूर्ण व्हिडिओ मला वाटलं असे तसे मी तुम्हाला नक्की शेअर करणार आणि तुम्ही नक्की ते बघायचे आहेत. तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर असा आपला व्हिडिओ होता, तयारी कशी करायची आहे आणि शाळेचं शाळा करून ते नियोजन कसं करायचं आहे अभ्यासाचं, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे. ते तुम्ही तुमच्या मनाने थोडंसं ऍडजस्ट करू शकता. तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड जातो तसं तुम्ही ते मॅनेज करू शकतात. कमी जास्त वेळ हे तुम्ही तुमच्यानुसार ठरवून घेऊ शकतात. आणि बॅच सुद्धा तुम्ही अकॅडमीची बॅच सुद्धा जॉईन करू शकतात. जर तुम्ही आता अभ्यासाला सुरुवात केली असेल तर तुम्ही अकॅडमीची बॅच सुद्धा जॉईन करू शकतात. आता याच्यामध्ये मेगा ऑफर आहे, फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षासाठी बॅच मिळणार आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी आणत राहणार. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा OO Academy School Exam या चॅनलला. Thank you.